नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता आहोत ते म्हणजे आपण एकदार कोलीवाड्यामध्ये आणि सकाळचे साडेसहा वाजता आपली बोट निघाली ते म्हणजे मासेमारी करण्यासाठी. आणि आजची स्पेशली मासेमारी असणार आहे ती म्हणजे सोलट माशाची, म्हणजे मोठी प्रॉन्स. तर चला, साडेसहा वाजता आपली बोट किनाऱ्यावरून सुटली. आता आपण जाणार आहोत ते म्हणजे एक ते दीड तासाचा अंतर पार करून खोल समुद्रामध्ये. या अगोदर पण आपण या बोटीवर आलो होतो. तर चला, आजच्या खतरनाक मासेमारीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजता आपण किनारा सोडलाय आणि समोर जो गाव दिसतो ना तो आहे तो म्हणजे एकदार आणि या बाजूला आहे तो म्हणजे मुरुड जंजिरा. तर चला, आणि आपल्यासोबत आहेत ते म्हणजे आपले चार मित्र. त्या बाकीच्या बोटी पण सकाळी निघालेल्या दिसतात हे बघा मासेमारीला. तर चला मित्रांनो, एक तासाचा प्रवास करून आपण पोहोचलोय ते म्हणजे थोडे खोल समुद्रात. आणि मल्हार देवाचं नाव घेऊन आपण जाला पाण्यात टाकायची सुरुवात केली. किती जाला असतील आपली? सहा जाला होतील. आणि हे देखा, समुद्र किनारपट्टीपासून आपण बऱ्याचशा दूर अंतरावर आलोय. आणि आता सोलटांचे शहेनशाह, या जालीला शहेनशाह बोलतात, शहेनशाह जाली पाण्यात टाकायची आपण सुरुवात केली. आता हळूहळू बोटीचं इंजिन स्टार्ट केलं आणि चालू बोटीवर आपण जाला टाकायची सुरुवात केली. आणि जाली टाकण्यासाठी ना दोन माणसे वास होतात, म्हणजे त्या बाजूला जो मित्र आहे ना आपला, तो जालीची वरची बाजू हँडल करतोय आणि या बाजूचा मित्र आहे ना तो जालीची खालची बाजू हँडल करतोय. जालीच्या वरच्या बाजूला फ्लोटर्स म्हणजे थर्माकोल लावलेले असतात आणि खालच्या बाजूला हे बघा सिमेंटने बनवलेले अशा गारबे असतात, जेणेकरून ही बाजू आहे ना ती खाली राहील आणि ती बाजू वरती राहील. तर चला, आता हळूहळू आपल्या कामाला सुरुवात झाली आहे. आणि कंटिन्यू एक माणूस आपला असतो तो म्हणजे आवारीवर, म्हणजे स्टेअरिंगवर, तो बोट हँडल करत असतो.
जय. तर मित्रांनो दोन जाले आपले टाकून झालेत आणि दोन जाले थोडीशी आपण लांब टाकलेत आणि आता बाकीची जाले आहेत ना ते वेगवेगळ्या ठिकाणी टाकणार आहोत आपण. जालीचा पहिला जो टोक असतो ना त्याला मोठा थर्माकोल लावलेला असतो अशा प्रकारे, हे बघा. तर आता तोच थर्माकोल फेकताना दिसतात. येलकोट जय. आणि देवाचं नाव घेऊन जाली टाकायची सुरुवात झाली परत. ही बघा, मगाशी जशी जाली टाकली ना तशाच प्रकारे आता ही पण जाली आपण टाकून घेऊ. हे बघा, म्हणजे एका बाजूने जालीची वरची बाजू सोडली ना की दुसऱ्या बाजूने आपला दुसरा जो मित्र आहे ना तो जालीची खालची बाजू सोडत असतो आणि अशा प्रकारे आपली जाली सरळच्या सरळ पाण्यामध्ये जात असते. ही बघा, आणि जाली पाण्यामध्ये नीट गेली की नाही तो आपल्या बोटीचा जो तांडेल असतो ना मागे आवारीवर, तो पाटणा चेक करत असतो. तर मित्रांनो फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ना आपल्या सगळ्या सहाच्या सहा जाल्या आहेत ना त्या लावून झालेल्या आहेत. हे बघा, आता फक्त काही थोडाच भाग शिल्लक आहे जाल्यांचा, त्याच्यानंतर आपल्या सहा जाल्या लावून होतील आरामात एकदम. आणि आता वाजलेत ते म्हणजे सकाळचे पावणे आठ वाजलेत मित्रांनो. आता बघा दिवसभर कशी फिशिंग होते आणि काय मेहनत लागते फिशिंगच्या मागे ते तुम्हाला या व्हिडिओ मार्फत बघायला भेटेल. चला, सर्व जाली लावून झाली आपली. तर वातावरण पण छान आहे आणि पाणी पण शांत आहे, वारा नाही, पाऊस नाही, टेन्शन नाही. आणि जाल्या लावून झाल्या सगळ्या आपल्या. आता आपल्याला किती तास वाट देखायचे तरी अंदाज? अर्धो तास, म्हणजे पंचवीस तीस मिनिटं आता आपण वाट बघू. आणि बोटीचा गमाट टाकताना दिसतात ते का, म्हणजे बोटीमध्ये आपला जो पाणी भरतो ना थोडा थोडा थोडा, तो अशा थोड्या वेळाने आपल्याला काढत राहायला लागतो. तर चला मित्रांनो, पोचलो ते म्हणजे आपल्या जाल्याकडे. आणि आता या आकड्याने ना आपला मगाशी जो थर्माकोलचा ड्रम टाकलेला ना तो खेचताना दिसतोय, तो म्हणजे आपला प्रसन्न मित्र. चला आता जाली लागायची होईल सुरुवात.
आणि या बाजूला आर्यनने जालीचा पहिला स्टोक उचललाय आणि या बाजूला परेश आहे आणि या बाजूला येतो म्हणजे प्रसन्न. येलकोट जय. आणि जाल उचललेला आणि जालाच्या स्टार्टिंगला सोलट होते, तर आपला नाकवा बोलला अजून आपण थोडा वेळ वाट बघू. चला मित्रांनो, आता आपण पहिलीच जाली लागायची सुरुवात केली. येऊन दे येऊन दे येऊन दे येलकोट. आणि पहिलीच बोनी झाली आपली मित्रांनो. येऊ दे का पहिलाच सोलट आजच्या दिवसांचा. आणि या बाजूला परेश सोलट वाटीताना दिसतंय तुम्हाला, येते का. चला पहिलीच बोनी झाली आपली सोलटांची. आता सुरुवात होते म्हणजे सोलट भेटायची आणि सोलटच्या जालीला आपल्याला बाकीची पण मच्छी भेटते मध्ये मध्ये. आणि मित्रांनो सोलट लागायची सुरुवात झाली पण जास्त प्रमाणात नाही अजून, हे पहिलाच झालंय ते का. हळू हळू हळूहळू एक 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 सोलट लागायची सुरुवात झाली आता. आणि या बाजूला वंश जालीतली मच्छी काढताना दिसते इथे. तुम्हाला आता सोलटची साईज दाखवतो मित्रांनो, ही बघा एकदम जबरदस्त अशी सोलटची साईज आणि जिवंत जिवंत सोलट मित्रांनो. हे बघा जिवंत सोलट आता कसा पाण्यामध्ये पवताना दिसेल बघा. हे देखा हॅलो. तर मित्रांनो पहिलीच जाली आपण लागतोय आणि बोटीवर टोटल आपल्या पाच माणसं आहेत आणि मी टोटल सहा. आणि पाच माणसं काय काय काम करतात ना ते मी तुम्हाला आता दाखवतो. सगळ्यात अगोदर महत्वाची भूमिका निभावतो तो म्हणजे आपला तांडेल सहयोग मित्र. तो कंटिन्यू आवारीवर असतो म्हणजे आणि बोटीच्या आवारी कंट्रोल करण्यासाठी तो तिथेच असतो. आणि दोन माणसे असतात ते म्हणजे बघा त्या बाजूला येतो म्हणजे आर्यन आणि या बाजूला येतो म्हणजे प्रसन्न. तो वरची बाजू लागतोय आणि हा खालची बाजू लागतोय. आणि मधला जो आपला मित्र आहे ना परेश, तो मांस लागायचा काम करते जालीचा आणि सोट काढायचा काम करतोय. आणि या बाजूला <coughs> अजून एक आपला छोटा मित्र बसलाय, तो सगळे मासे अडकलेले आहेत ना जालीमध्ये काम करतोय. हे बघा, अशा प्रकारे ही तीन माणसं असतात ना, ते जाली खेचण्याचं काम करतात. एक जाली पालवून झाल्यानंतर आता आलोय ते म्हणजे आपण दुसऱ्या जालीजवळ. आणि आता दुसऱ्या जालीचा आपला जो ड्रम आहे ना तो समोरच आहे. आणि आता जस्ट पाऊस पडून गेला, सगळ्यांना भिजवून गेला. या बाजूला ऊन आहे आणि या बाजूला सगळा पाऊस गेला. हा बघा. चला दुसरी जाली लागायची सुरुवात करू. आणि पहिल्या जालीला आपल्याला सोलट देखा किती लागले नाही, म्हणजे दहा बारा पीस लागलेत, पण मस्त आहे, एकदम मोठी साईज आहे. हे बघा, एक नंबर. खंडू देवाचा लावून भंडारा निघालो डोलीला, अन दर्याचं धन माझं येऊन दे डोलीला, ला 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 ला. आणि दुसरी जाली लागायची सुरुवात केली आणि दुसऱ्या जालीच्या पहिल्याच टोकाला मस्त आपल्याला सोलट आले ते देखा. आणि या बाजूला आर्यन सोलट वाटवताना दिसते आपल्याला. हे देखा, स्टार्टिंगलाच दोन तीन चार सोलट होतील. आर्यन सोलट यायला लागले का मजा येते नाही काम करायला पण. सोलट जर यायला लागले नाही मग काम करायला काही कटालो ये नाही. आणि जर नुसता मावरा परायला लागला नाही मग जाम कटालतान पोरा. हे दे सोलट सोलट.
फायदे घे.
या बाजूला प्रसन्न आणि परेश दोघ जण जाला लागतात.
साईडला चाल, किती येऊन दे.
हे देखा, या बाजूला गटलीच जाईल सोलटांची. एक नंबर. येऊन दे येऊन दे येऊन दे. आणि देवाचं नाव घेतलं का सोलट येतानुच ने.
हो मग.
<laughs> पोरींचं नाव घेतलं सोलट पलतान,
पोरी धोका देतात.
पोरी धोका देतान गोलीगत. हे देखा, मस्त सोलट भेटत चालले. तर आणि मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो की सोलट जालीतून कसा सोडवला जातो. हा बघा, हा अडकलेला सोलट आहे. आता आर्यन आपल्याला सोलट काढून दाखवणार आहे. हे देखा, सोलटची साईज देखा मित्रांनो. आणि सोलट काढताना नी सोलट असा मस्तपैकी मारा करते आपल्या, आणि कधी कधी टोक पण टवतो सोलटचा. ते बघा मित्रांनो कशा प्रकारे सोलट लागलेले आहेत. आणि जास्ती सोलट लागले नाही का पोरांचे सगळी धांदाल होते इथे का काम करताना. लागा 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 लागा, येऊन दे येऊन दे. आले का एकदाच. हे बघा अशी गटली आहेत आणि सोलटांची. येऊन दे. हे देखा सोलट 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 सोलट. हम्म आणि सोलट सोबत आपल्याला दुसरी मासली पण मस्त भेटली आज इथे का.
बाजूला जागा सोबत टपकाय नाही पाहिजे.
आणि पाठशी तांडेल सगळ्यांना वॉर्निंग देते की मावरा बाजूला करा, सोलट दबले नाही पाहिजे, तांडलाच ऐकायला पाहिजेच काय.
बस ऐकायला पाहिजे.
यो दे का मित्रांनो, बिग साईज, एक नंबर, एक नंबरची साईज.
मोठं तरी
आणि सगळी जाला लागून बोटीतला घेतली आणि सोलट जास्त येते त्याच्यामुळे बोट चालूच ठेवली. आणि या बाजूला सहयोग आणि सहयोगचे सगळे गँग यांगे मावरा वाटीताना दिसते. सहयोग, आजचो कितवो दिस आहे मासेमारीचो?
तिसरं आहे.
तिसरो दिस आहे. आणि सगळे मित्रच नाही तुझे, म्हणजे सगळे मित्रच एका बोटीवर वापरताना ते का.
हो, चांगलं.
आणि आता पटापट पटापट हात चालिताना ते का.
देतो आम्ही पोरा पोरा देतो
आणि काय बोलशील मग आजच्या मासेमारीबद्दल?
आहे दोन तीन दिवस तरी मस्त भेटते मस्त.
आणि आज बऱ्यापैकी लागलोय नी सोलट, म्हणजे अजून भेटण्याचे चान्सेस आहेत आपल्याला.
येते आता ऊन पडलं ना ते जास्त भेटते.
ये का
वा, कसला सोलट आहे रा बघा.
दाखव दाखव साईज दाखव सोलटची,
बघा कसला सोलट आहे, मोठा मोठा आहे, खायला पण टेस्टी लागतोय.
एक नंबर. आणि एकदम ताजा मावरा जित्ता, बर्फांचा नाही काय.
एकदम ताजा जिवंत आहे, बर्फांचं नाही, ताजा आहे ताजा. टाक टाक.
आणि मित्रांनो सकाळी सात वाजता ज्या आपण जाल्या टाकलेल्या त्या सर्व जाल्या खणामध्ये घेऊन त्यांचे सर्व सोलट आपण काढले आणि त्याच्यानंतर परत एकदा आपण या जाल्या पाण्यामध्ये टाकायची सुरुवात केली. म्हणजे आता आपली झाली ती म्हणजे एक वायली आपली पूर्ण झाली. आपल्या दिवसांशी किती वायले होता नशे?
ते पाच सहा होतात.
म्हणजे सोलट भेटत असतील ते आपण जास्ती करतो, नाही ते म्हण आहे सोलटांवर आहे. म्हणजे जर आपल्याला मासली लागत असली तर आपण जास्त वायला करत राहतो दिवसभर. आणि जर एक दोन पालवणीला म्हणजे एकदा दोनदा जाल्या टाकून जर आपल्याला सोलट भेटले नाही तर आपण लगेच घरी जातो. तर पहिल्या पालवणीला तर आपल्याला चांगले सोलट भेटले, बघू आता दुसऱ्या पालवणीला किती भेटतात. मित्रांनो वाजलेत ते म्हणजे आता सकाळचे नऊ. पहिली पालवणी झाली आपली, म्हणजे पहिल्याच वेळेला आपण सकाळी सकाळी ज्या जाल्या टाकल्या होत्या ना त्या सहा जाल्या खणामध्ये घेतल्या, त्यांनी सोलट काढले आणि आता परत आपण ह्या जाल्या आहेत ना त्या पाण्यामध्ये टाकल्यात. म्हणजे दिवसातून पाच ते सहा वायल्या होतात. म्हणजे असं एकदा जाली टाकली ना की तिला पहिली वायली बोलतात. आता दुसऱ्या वायलीला आपण सुरुवात केली, जर सोलट भेटत असतील तर आपण वायल्या वाढवत जातो, म्हणजे जाल्या टाकतो काढतो टाकतो काढतो. आता सोलट भेटलेत म्हणून आपण परत जाली टाकले. आता जर अजिबात सोलट भेटले नसते तर आपण एक ट्राय करून घरी गेलो असतो. बघू आता दुसऱ्या राऊंडला आपल्याला किती सोलट भेटतात. तर चला सकाळ सकाळचा नाश्ता करू एक वाईल झाल्यानंतर. आणि नाश्त्याला काय ते का मस्तपैकी उसल म्हणजे बटाट्याची भाजी आणि चपाती. आणि आपलं नाकवा पाटी आहे आवारीवर आणि एक माणूस आतमध्ये आहे, त्याची हालत खराब झाली, डाऊन झाली हो का. वंश असते. चला या नाश्ता करायला. आता नाश्ता करून परत आपल्याला कामाची सुरुवात करायची आहे, त्याच्यामुळे पोटभर नाश्ता करा. चला मित्रांनो, एक तास वाट बघून पुन्हा एकदा आपण दुसऱ्या पालवणीला सुरुवात केली आहे. बघू आता दुसऱ्या पालवणीला आपल्याला किती सोलट लागतायत ते. हेलकोट. चला दुसऱ्या पालवणीची पहिलीच जाली खेचायची सुरुवात केली आणि स्टार्टिंगलाच परत सोट लागलेत.
एकविरा माते की.
हेलकोट जय. हे देखा. आणि या बाजूला स्वतः नाकवा मावरा वाटायला आले ना आता. सहयोग एक विचारायचा तुला, एक सांगते, सोलट म्हणजे जास्ती भेटतीन काय कमी भेटतीन याचा पण अंदाज लावता नाही त्यांनी, म्हणजे क्लायमेट वर्षी.
हो, आज जरा ऊन पडला असता ना तर जास्ती भेटले असते. कसे ते लिंगिल करता खालती बिलती असतात ना ते दिसतात.
आणि जर रिमझिम पाऊस पडायला लागलो मग
तर भेटतील थोडे, असं नॉर्मल भेटतात आपल्याला तसेच भेटतील.
ओके, पण निंबार असला ते जास्ती भेटतात सोट.
हो, जास्त भेटतील.
ओके मित्रांनो, म्हणजे जर थोडा ऊन पडला ना तर अजून सोलट भेटायचे चान्सेस आहेत. आणि या सोलट सोबत आज आपल्याला काय काय मासली लागली?
काय बारीक काही पाले पाले भेंडे बिंडे आहे नाही.
बारीक बारीक साईजचे पाले भेटले आपल्याला. आणि मांदेली नशीब नाही लागली आज, नाही ते मांदेली लागली नाही ते ती मांदेली या जालीतून साफ करताना जाम दाम निघते.
काल चार पाच बोटींना बरीच लागलेली काल मांदिली, आम्हाला नाही लागलेली. तीन एक दिवस जाम लागते त्यांना दुसऱ्यांना, आम्हाला भेटतच नाही जे.
चला आणि पुढच्या जाल्याना मित्रांनो सोलट लागायची सुरुवात झाली आता परत एकदा.
दोन आहे तो.
तरी आता आपण एक तास एक पाऊण तास जाल पाण्यात ठेवला नाही.
दे दे लवकर दे. दे
ये देखा सोलट.
पाय पण बोलत हाय दे हाय दे.
आणि सोलट काढायची चपलाई देखा किती चालली, म्हणजे घाई घाईने काम करायला लागते पटापट. इकडचे जर सोलट पटापट काढले नाही ना तर यांना काम करायला प्रॉब्लेम होते पुढे.
हाय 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 दे परत. हाय सहयोग पण देता माझा. तुझे खंती खंती साहेब दोन आहेत खंती. हे परत तू पाठी.
आणि तिसऱ्या वायलीसाठी जो आपण जाल लावलेला ना मगाशी, तो गुंतलेला जाल दिसतोय हा बघा. आणि जाल गुंतलाय तरी त्या जालीमध्ये सोलट अडकलेले दिसतात. जर हेच जाल चांगला पडला असता ना आपला, तर आणखीन सोलट आपल्याला भेटले असते आणि आपला एवढा टाइम पण वेस्ट नसता गेला. आणि जेव्हा जाली गुंतवते ना तेव्हा आपला भरपूर टाइम वेस्ट होतो, कारण की त्या टाइमात आपण बाकीची मच्छी पकडायची सोडून ती जाली नीटनेटकी करण्यातच आपला वेळ जातो. हे बघा, नॉर्मली जाली अशी सरळ असते पसरलेली जेव्हा ती सौरी असते तेव्हा, म्हणजे क्लिअर असते तेव्हा. आणि जेव्हा ती गुंतते ना तेव्हा सगळी जाली एका ठिकाणी येऊन बसते, अशी चिपकते एकमेकाला. वीस पंचवीस मिनिटानंतर मी आपली जाली फायनली सौरी करून झाली. चला आता ऊन पण पडलाय मस्तपैकी. आता या कडक उन्हामध्ये मस्तपैकी आपली जाली पाण्यात पडली पाहिजे. आणि आता आपली चौथी वाईल पाण्यामध्ये टाकण्याची सुरुवात झाली, म्हणजे आपला अर्धा पाऊण तास फुकट गेला. आता अर्धा पाऊण तास वसूल करा चला. आणि आता जाली टाकण्याची स्पीड दे का दोघांची काय आहे. चला एक तास फुकट गेलो, आता आपल्याला एक तासाचे सोट परत कव्हर करायचे आहेत.
बाबा हात करा, हात करा.
आणि गावातलीच बोट एक जवळ येऊन गेली, म्हणजे एकमेकांना विचारपूस करत असतात की सोलट जवळच्या पाण्यात आहे का लांबच्या पाण्यात आहे. बोट किनाऱ्यावर आली तरी सुद्धा यांचं काम खपलेलं नसते. आता हे सोलट घेऊन जायचं आहे ते म्हणजे मार्केटला. सोलट पण तापले हो गरमीचे. किनाऱ्यावर पोचलोय आपण तीन वाजता आणि सगळा मावरा बिवरा डिवरीला आहे. आणि हे घरशी जेवण आपल्याला पार्सल आलेलं आहे. आपण बोटीतच जेवण केलं असतं, पण काम आवरा असतं नाही का जेवण करायला टाइम नसते, बरोबर नाही? मग त्यासाठी आता सगळे कामं आटपिले आणि घरच्यांना फोन मारलो जेवण घेऊन या, सगळे कटाळले. मग घरशी बरोबर टोप ताटले सगळं आयलाय जेवण. आता जेवून घेतो, दुपारचे साडेतीन वाजता जेवण.
तर मित्रांनो, संध्याकाळी पाच वाजता घरी पोहोचले, म्हणजे दिवसभर आपण फिशिंग केली आणि आज मावरा जाम होता. आणि सहयोग मित्राने आपल्याला देखील किती मासली दिली, ते आता तुम्हाला दाखवत आहे काय काय मासली आहे. पापलेट आहे, कोलबी आहे, सोलट आहे. आणि या बाजूला करिश्मा म्हणजे वाटूच देखत होती मगातपासून. पिओ, हे बघ किती फिश आहे आज आपल्याकडे, खा बस खा. आणि मुरुडवरून येताना मी मस्तपैकी बर्फाची पेटी घेतली, कारण मला माहित आहे टाइम जाईल जाम खरी जायला. हे देखा मित्रांनो, मस्तपैकी मोठे सोलट, खा बस खा, आज मजा आहे करिश्माची.
हम्म.
सोलट आहे, कोलंबी आहे, पिऊ पापलेट पण आहे.
शी, मला नको.
काय पापलेट नको
यार, नको बोलू.
पिऊ? हे बघ मुशी.
मुशी.
अजून काय आहे बघा, कोलंबी आहे.
पालो.
ढॅन पापलेट.
काय?
करिश्मा काय बनशील पापलेटाचा?
भरीत बनवूया.
ए येते येते, चोर आलो चोर आलो, चल चल चल. ये देखा आजच्या दिवसाचा मावरा. Thank you संयोग नाकवा. आणि संयोग नाकवाने आपल्याला एवढी मासली दिली त्याच्याबद्दल त्याला धन्यवाद. पिऊ, आज पापलेट खाशील ना? आणि मित्रांनो, आजचा मासेमारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. या पापलेट खायला.